Thane महापालिका ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजली जात असली तरी प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व आर्थिक कुप्रशासनामुळे ती पूर्णपणे रसातळाला गेल्याचे वास्तव समोर आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कार्यकालीन सुधारणा विशेष मोहिमेत ठाणे महापालिकेला कोणतेही स्थान मिळालेले नाही. उलट शेजारील उल्हासनगर महापालिकेने पहिला क्रमांक पटकावत ठाण्याला लाजवणारा धडा दिला आहे. नवी मुंबई महापालिकेने तिसऱ्या क्रमांकाची बाजी मारली आहे, तर ठाणे महापालिका या यादीत नावालाही स्थान मिळवू शकलेली नाही. कोरोना महामारीच्या काळात आर्थिक घसरण झालेली असताना गेल्या तीन वर्षात ठाणे महापालिकेची परिस्थिती अजिबात सावरण्यात आली नाही. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर देण्यासाठी देखील महापालिकेला अक्षरशः धडपड करावी लागत आहे. कंत्राटदारांची देयके थकीत असल्याने कोट्यवधी रुपयांचे दायित्व पालिकेवर आले आहे. परिणामी शहराच्या पायाभूत सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. रस्ते, गटारे, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा या सर्व क्षेत्रांमध्ये नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. ठाणेकरांच्या नजरेत ठाणे महापालिका भ्रष्टाचाराचे आणि अकुशलतेचे केंद्रबिंदू बनली आहे, असे बोलले जात आहे. महसूल वसुलीचा मुख्य स्रोत असलेल्या करवसुलीत महापालिका सातत्याने अपयशी ठरत आहे. गेल्या आर्थिक वर्षात अपेक्षित कर संकलन पूर्ण न झाल्यामुळे निधी टंचाई अधिकच गंभीर झाली आहे. परिणामी विकास कामे रखडली असून नागरिकांचे मूलभूत प्रश्न प्रलंबित आहेत. फेब्रुवारी महिन्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोहिमेच्या आढाव्यात ठाणे महापालिकेची प्रगती समाधानकारक असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र अंतिम निकालात ठाणे महापालिकेचा कुठेही पत्ता लागलेला नाही. यावरून महापालिकेचा प्रत्यक्ष कारभार आणि कागदोपत्री दाखवण्यात आलेली प्रगती यात मोठा फटका असल्याचा संशय निर्माण झाला आहे. ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांचा प्रसारमाध्यमांशी कोणताही संपर्क नसल्याने प्रशासनातील उत्तरदायित्व शून्यता अधिकच ठळक झाली आहे. शहराच्या प्रशासनाचा हा ढासळलेला कारभार नक्की कधी सुधारणार? निधीची भरमसाठ घोषणा करून, कंत्राटदारांचे बिलं भागवून किंवा छायाचित्रात विकास कामांची पाटी उभी करून शहर उभं राहत नाही. ठाणे महापालिकेच्या सध्याच्या निष्क्रियतेमुळे शहराची गती थांबलेली आहे, हे या निकालातून स्पष्ट झाले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.